नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक 21 ऑगस्ट 2025. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक 767 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्र 4544, जास्तीत जास्त 4729 रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा या ठिकाणी आवक 106 क्विंटल, कमीत कमी 4400, सर्वतंत्र 4500, जास्तीत जास्त 4650 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक 24 क्विंटल, कमीत कमी 4300, सर्वतंत्र 4450, जास्तीत जास्त 4600 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 3929 क्विंटलची आवक मित्रांनो, कमीत कमी 4340, सर्वतंत्र 4570, जास्तीत जास्त 4671 रुपये क्विंटल. नवीन आल्यास Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.